रमेश ऑप्टिशियन गडहिंग्लज. रमेश सावंत औनाळकर यांचे गेली पस्तीस वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj. गडहिंग्लजमध्ये आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाकडून कार्यकर्त्यांचा संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी आमदार सुरेश प्रभू आणि अरुणबाई दुधवडकर यांची प्रमुख उपस्थिती होती.
आमच्या इथं पक्षापेक्षा गटाचं राजकारण जास्त आहे, पण ह्या वेळेला महाराष्ट्र जर का आम्ही लढलो तर आम्ही चांगल्या रीती जागा बळकाव घेऊ शकतो, एवढं मला खात्रीशीर साहेब.
शाखा आपल्या कार्यरत आहे एकशे बावीस
काही लोक वरनं पळ घेऊन आले तर ते आज ह्या कार्यक्रमाला येत नाही आणि फक्त आमची जर ते कार्यक्रम कसा फेल जाईल, कसा वाटला लागेल अशीच आमची.
पाटील आपल्याकडे आले पण ते पण परत निघून गेले. त्यामुळे तिथली सध्याची जी परिस्थिती आहे ती फार अडचणीची आहे. आम्ही उमेदवार उभा करू शकतोय, लढू शकतोय, पण स्वतंत्र लढलो तर निवडून येऊ शकत नाही.
राजकारणामध्ये निवडणुका येतात, बऱ्याच वेळेला हार पराजय होतात, पण काही वेळेला आत्मचिंतन करणं गरजेचं असतं. की या ठिकाणी चार चंदगडच्या ज्या जिल्हा परिषद होत्या त्या चारीमध्ये आम्ही दोन नंबरच्या स्थानाला होतो आणि प्रत्येक ठिकाणी आपला पक्ष वेगळा लढला होता. सव्वीस जिल्हा परिषद आणि बावन्न पंचायत समिती. आज पक्षाची अवस्था काय आहे, आम्ही जेव्हा लढलो त्यावेळेला आपण सगळे एकत्र होतो, पण काही गद्दार निघून गेले, त्यामध्ये दुर्दैवाने इथला खासदार आणि आमदार आहे. आणि त्यामुळे ही गोष्ट मगाशी सुद्धा प्रकाशनं सांगितलं की आपण सुद्धा ते सगळे असून सुद्धा शिवसेना म्हणून लढलो होतो साहेब, हे सुद्धा फार महत्वाचं आहे. ज्या वेळेला लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेला खूप चांगलं मतदान झालं, एक वातावरण महाविकास आघाडी म्हणून झालं. माझी आपल्याला साहेब विनंती असते की स्थानिकला काही युत्यांची आणि आघाड्यांची परवानगी द्यावी. या ठिकाणी काही अपक्ष आमदार आहेत, तर यावेळेला कुठंतरी आघाड्यांची जोडणा करण्यासाठी आम्हाला खालती आपण परवानगी द्यावी. आपण वरिष्ठांनी परवानगी दिली तर जोडण्या करण्यामध्ये आम्ही निश्चित यशस्वी होऊ. या भागातला माझा पदाधिकारी बाळासाहेबांचे सैनिक म्हणून घेतो. उद्धव साहेबांना ज्यावेळेला आपण मोठ्या प्रमाणामध्ये सपोर्ट करू इच्छितो त्यावेळेला एक जबाबदारीनं आपण जी पदं घेतलीत त्या जबाबदारीनं आपण काम करावं. समजा माझ्याकडून काम होत नसेल तर एक निष्ठावंत सैनिक म्हणून आणि मार्गदर्शक म्हणून काम करावं, पण काम करणाऱ्या लोकांना पुढे संधी द्यावी. पण या सगळ्या लोकांना घेऊन येत्या निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आम्ही ताकदीनं लढवू.
जिल्हा परिषद पंचायत समिती घराघरात बघितलं तर ह्या भागामध्ये ग्रामीण भागामध्ये उंबऱ्यावर राजकारण असतं बाई साहेब, पै पाहुण्याचं राजकारण असतं, मित्रांचं राजकारण असतं, पक्षाबरोबर कमी असतं, मला माहिती आहे मला. परंतु आपण जर नुसतंच बसून मला निवडून आलं पाहिजे असं म्हटलं तर चालणार नाही. ज्याला प्रा काम करायचं, ज्याला निवडणूक जिंकायची आहे, ही स्वतःची सुद्धा कष्टाची तयारी पाहिजे, स्वतःची सुद्धा फिरण्याची तयारी पाहिजे, घराघरात पोचून आपले विचार कर पोचवण्याची तुमची तयारी पाहिजे. प्रत्येक ठिकाणी आपण पक्षाकडनं अपेक्षा करताना पक्ष आणि तुमचं काम हे हातात हात घातला तर त्याचा विजय निश्चित असतो. हा.
के पी पाटील साहेब कसला नालायक साहेब तो, काही नाही साहेब बी ठीक आहे, आला आपल्याकडे, आपण त्याचा मान सन्मान ठेवून त्याला तिकीट दिली, गेला ना तो गद्दार, त्याच्याबद्दल काय बोलायचं आहे? त्याला अद्दल शिकवायची असेल तर तुम्ही सगळ्यांनी एकनिष्ठ राहून तयार राहून त्या लोकांना आता त्यांची जागा दाखवूया आपण. हे आपल्याला ब्रीदवाक्य आहे, घर तिथे शिवसैनिक, गाव तिथे शाखा. आणि ज्या ज्या जिल्हा परिषदमध्ये पंचायत समितीमध्ये ज्या ज्या आपल्या गटप्रमुख आहेत, आपल्या निवडणूक प्रतिनिधी आहेत, ते आपल्याला सगळ्यांनी आत्तापासून नेमायला चालू करायचे आहे.
हर हर साहेब, माझी एक विनंती आहे, ज्येष्ठ शिवसैनिक आहेत जे सत्तर ऐंशी वर्षाचे, त्यांचे विचार घेऊन आपण सगळ्यांनी चाललं पाहिजे इथून पुढं.
उद्धव ठाकरे यांना धक्का, शिवसेनेतून हा गेला ते गेला, पण शिवसेना ही शिवसैनिकांच्या जीवावर आणि कट्टर राबणाऱ्या लोकांच्यावर उभी आहे. माजी शहर प्रमुख सागर कुराडे यांचा पुन्हा घर वापसी शिवसेनेत प्रवेश होतोय.
गडहिंग्लज, आजरा, चंदगड, राधानगरी, भुदरगड या कार्यकर्त्यांचा जो संवाद मेळावा झाला, कार्यकर्त्यांशी तुम्ही संवाद साधला, काय वाटतंय तुम्हाला त्यांच्या भावना जाणून?
कसं आहे की कार्यकर्त्याच्या भावना अत्यंत तीव्र आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबद्दल त्यांचं प्रेम किंचितही कमी झालेलं नाही आहे. त्यांची जिद्द आणि त्यांचा उत्साह येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आम्हाला विजय प्राप्त करून देईल एवढा विश्वास, जबरदस्त ताकद त्यांच्या या संवादामध्ये होता.
येत्या निवडणुकांमध्ये आपली आघाडी महाविकास आघाडी होणार की स्वतंत्र?
स्थानिक स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचं जे मत असेल ते विचारात घेऊन येणारी पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, युतीबद् महाआघाडीबद्दल काय करायचं याबाबत उद्धवसाहेब निर्णय घेतील.
तुम्ही एक शिवसैनिक ते नेता या पदापर्यंत पोहोचलेला आहात. अगदी तुम्ही सत्तेत होता आणि आज तुम्ही विरोधी पक्षाच्या भूमिकेमध्ये आहात. शिवसेनेची आत्ताची जी परिस्थिती आहे त्याबद्दल काय सांगाल?
शिवसेनेची आजची परिस्थिती काय? विरोधी पक्षामध्ये शिवसेना प्रमुखांनी विरोधी पक्षामध्येच एक फार मोठं साम्राज्य निर्माण करत या महाराष्ट्रात कधी कोणाला वाटलं नव्हतं की शिवसेना सत्तेवर होईल, ते बाळासाहेबांनी मुख्यमंत्री बसवलं महाराष्ट्रात आणि त्याच विरोधी पक्षात पुन्हा आम्ही आज काम करतोय. विश्वास आहे की पुन्हा एकदा त्याच दमाने, कार्यकर्ते त्या जोराने, उद्धवजींच्या नेतृत्वाखाली, आदित्यच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा या राज्यामध्ये शिवसेनामय दिवस येतील आणि मशालीचे राज्य येईल.
साहेब, गडहिंग्लज आजरा चंदगडसाठी काही विशेष रणनीती, कारण इकडं कट्टर शिवसैनिक आहेत.
रणनीती आता सांगितली जात नाही, निवडणुका आल्यावर कळेल.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामॅन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.